काय चाललंय ते बंद कर ना. एसी लावली आहे, ती लाईट उडवून टाकाल तुम्ही. ओके.
सो अशा प्रकारे रात्रीचे वाजलेत साडे अकरा आणि आज तिचा बड्डे आहे तेवीस एप्रिलला. सो मी आता केक आणून ठेवला आहे, दादा सण येतील केक घेऊन, मग तिला विश करेन. आता सध्या झोपू द्या तिला.
सो गाईस, टाइम झाला आहे बारा बारा पाच मिनिटं. सोनी, सोनी, ओय, happy birthday,
हम्म. हम्म. Thank you.
happy birthday Soni, happy birthday.
Thank you.
इकडे बघ, होय, हॅपी बर्थडे.
Thank you.
तुझ्या बहिणीचा फोन आहे.
Hello. हा.
उठा.
Thank you. परत thank you.
African chocolate आहे.
वाढदिवसाच्या करोडो करोडो शुभेच्छा.
Thank you.
काय झोपा करता रे? चला आता काय,
झोपलेले.
त्यांनी सांगितलं नसेल येऊन पंखा लावले म्हणून मी इथे आलो थंड हवा खायला.
हे लोक आहेत काय?
हो.
काय
Hello. Thank you.
कसं वाटतंय सासरी पहिला बर्थडे?
मस्त, एकदम मस्त. Thank you.
त्याला मी video.
Happy birthday to you.
Thank you.
Video काढला तुझा व्हिडिओ व्हिडिओ.
ए चल ग, किरकिर किरकिर किरकिर.
चले केक काप, झोपू दे.
ध्रुवला उठव, तो बोलत होता.
अ, नाही तर अरे तो होता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soni, happy birthday to you.
Thank you.
ए बाजू ना मध्ये
<laughs>
Cake पण चांगला दिसतोय.
स्वतःने दिला म्हणून.
झाली काय?
आली.
अरे चावली. स्वतःने दिले म्हणून चांगला चांगला बोलते का?
डार्क.
Thank you.
मस्त आहे.
Time number इथूनच घ्या.
काय?
Happy birthday.
आज
Thank you.
ठेव रे फोन तिथे.
बरं लाव केक बघू.
डच चॉकलेट ना?
काय माहिती, डार्क चॉकलेट.
डच.
भाऊ कुठे आहेत?
भाऊ गेले कामाला.
चला, happy
कामाला गेले.
Thank you.
birthday Soni, happy birthday.
चला आता झोपा झोपा आले.
Thank you.
झालं, गुड नाईट.
ते कुठे नाही.
अरे पण तरी फोन कशाला गेला, ते बोलतच नाही. नाही.
Happy birthday.
Thank you.
काय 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 बोलला?
ऐकायला नाही आलं.
आता काय कंटिन्यू फोन चालूच असतील हा सोनी?
हॅलो.
हॅलो.
हा रुची.
हा सोनी दीदी, happy birthday.
Thank you Ruchi.
Thank you. माझा ना बड्डे, यांचा बड्डे. हा माऊ पण फोन करते, तू कुठे आहे? माऊ कुठे आहे? फोन येतोय.
हा थांब.
Hello hello hello.
Hello सोनी, Happy birthday.
या हा. Thank you.
काय करते? केक बिक का आणला का नाही लौकिकनी?
आणला आणला, कापला.
कापला ना?
हम्म त्या.
आई फोन पण कंटिन्यू चालूच आहे. आता अतुल भाऊंचा फोन येते.
पाचवी आहे ना आपली, तुम्हीच या पाचवीला.
हा थांब जरा एक मिनिट थांब.
गुड्डू, माऊ
बर्थडे करू आपण.
हा एक minute.
सगळ्यांचे फोन चालूच आहे.
Hello. Thank you.
केक कापला जस्ट आता दादा वहिनी ताईनेच केक पाठवलेला. Thank you.
मी कधीच कोणासाठी काय करत नाही, माहित आहे ना तुला? नाही तू दे, मी पहिला तुला बनवतो. घे. Happy birthday. खा ना. अरे खा शी. खा खा खा. नाही सिरियसली खा. अरे खा. Happy birthday.
Thank you बाबा. घ्या एक सीट घ्या.
नाही नाही नाही, प्लीज नको खरंच. कारण ना
बाबा घ्या आता.
अरे थांब, पडू तू पडशील. पडू नको, पडू नको.
हस सोनी, एकदा हसून दाखव.
मस्त.
घ्या ना.
बर्थडे आहे तर जरा जास्त खुश झाली दिसते.
सुगंधवाला येतोय वर पण.
चला बंद करा.
कीर्ती ताईला परत एकदा thank you.
Thank you so much. Cake केक आणि फालुद्यासाठी.
इकडे बघ, केक आणि फालुद्यासाठी. लाईट बंद केलं कसा ब्लॉक करणार? जाऊ दे, तर उद्या सकाळी भेटू आपण. आई बाबा बघतील म्हणून ती लाजते ना सोनी. जीन्स आणि टॉप घालायला फर्स्ट टाइम लग्नानंतर घालणार आहे. बघू आता मी रिएक्शन सर्वांचे रेकॉर्ड करतो, कसे कोण देतात. ओके. ती मला बोलते आपण घेऊन जाऊया. ती मला बोलते आपण घेऊन जाऊया मॉलमध्ये, वॉशरूममध्ये चेंज करते. मला इकडेच घाल.
अरे शॉर्ट आहे ना, असं टॉप पण नाही, लॉंग क्रॉप टॉप आहे.
ठीक आहे घाल. ए बघ आत्ता घालशील तरच, नंतर मग कोण नाही देणार हा. नंतर मग घाल साडी, मला काय नाही.
अजिबात नाही.
मजा घाल.
जाऊ.
का ये बाहेर.
नाही ना, तू पहिले व्हिडिओ बंद कर, काहीतरी सांगायचं आहे.
अरे ये. हम्म, बघू दे थांब. ई! ओहो, अरे चांगली तर दिसते.
नाही, चेंज करते.
अरे चल का? अरे बरोबर आहे.
नको, शॉर्ट आहे यार.
अरे का? अरे नाही, परफेक्ट आहे. काय नाही, शॉर्ट बिट हो कर. ये सोनी, सोनी लपली इथे. सोनी
काय ना, जिम चालू आहे. आता जिमला जाताना तर घालणारच ना.
हा, मग जिमला जाताना तर अजून तो टाईट्स असतील, ते पॅन्ट्स असतील, मग काय करायचं?
केस घाल.
ना सवय लागली म्हणजे काय बघणाऱ्यांना पण काय वाटलं की घालते नेहमी. असं कधीच काही घालणार नसेल.
पॅन्ट ये ये चांगली दिसते मला आठवण आली.
ये छान दिसते.
लाज वाटायची.
ये छान दिसते.
शाळेमध्ये ते घालायलाच लागेल ना पॅन्ट. चांगली दिसते.
तुम्ही बंद करा ना यार.
तर स्ट्रीम ड्रीम कर तिला जरा, मग अजून चांगलं.
स्लिम ट्रिम ना आजच देतो तुला, बर्थडे गिफ्ट आहे माझ्याकडनं, जिमची जिमची मेंबरशिप.
हा, स्ट्रीम ड्रीम
मी ए जिमची मेंबरशिप बाबांकडनं घे, बर्थडे गिफ्ट. सोनी मी दिले ते.
चार ना
ते याच्यातच ब्लॉक करू काय, मस्त वाटतंय बघ. हा, सो गाईज, हिचा बर्थडे सेलिब्रेट करायला आता आम्ही आलो आर सी डी मॉलला. सो काही प्लॅन तर नाही आहे असं काय स्पेशल काय करणार आहे, जस्ट बघू काय करायचंय. बोल.
गेम्स खेळूया.
हा
आणि आज आमचे दोन सेलिब्रेशन आहेत, एक माझा बर्थडे
हा आणि आज म्हणजे सेम डेला सेलिब्रेशन होतो की हिचा एक बर्थडे आहे आणि सेकंडली म्हणजे आम्ही सेम डेला म्हणजे last year two thousand twenty three मध्ये आम्ही दोघं एंगेज झालेलो.
आणि उद्या टू मंथ्स होतील लग्नात.
हा, आणि उद्या दोन महिने पण होतील लग्नाला.
लग्न
सो वेस्ट साईड मधनं घ्यायचंय का कुठून घ्यायचंय, तुला एक ऑप्शन आहे. तू एक तर शॉपिंग करू शकते, नाहीतर तुला जिकडे जायचं तिकडे तू बोलशील तसं.
मला शॉपिंग नाही, मला गेम्स आणि
हे बघ हे बघ ती पण काय पण बोल, मला माहिती आहे तुला शॉपिंग करायला आवडतं. सो तू फक्त सांग. म्हणजे बघ इकडे पाठी बघायला गेलं तर नायका पण आहे, तुला मेकअपचं सामान ऑलरेडी दिलेलं आहे, तुला कपडे घ्यायचे आहेत, तू ज्या ठिकाणी तुला जायचं तू जाऊ शकते, तुला जे पाहिजे तू घेऊ शकते. आजचा बिल माझ्याकडनं.
ओ
आणि बाय the way खूप दिवसांनी तुला या लुक मध्ये खूप, हा म्हणजे खूप टायमानंतर, I don't know खूप मंथ्सनी, बट खरंच
खूप दिवसांनी खूप मंथ्स नाही, एकदम सुकून भेटला, एकदम भारी वाटत ना.
लिटरली ती चांगली दिसते. हा
कमेंट मध्ये नक्की सांगा कशी दिसते.
हा H N M is here. बोलत होती नाही बोल, काहीतरी बोलत होती तू एच एन एम बघितल्यावर काय बोल?
एच एन एम बघितलं मग मला एच एन एम मला झुडिओ मधून कपडे घ्यायचे आहेत.
सो मी बोललेलो तुम्हाला हिला शॉपिंगच आवडते. आल्यावरती I don't know की हिची शॉपिंग जास्त होणार आहे का माझी.
हा, let's see, बघू.
तुमची ऑब्विसली.
असं काय नाही, आज मी आज मी शॉपिंग करणारच नाही. आज हिला full full and full and sole हिलाच आहे. मी काहीच घेणार नाही, मी काहीच घेणार नाही, खरं सांगतो, मी काहीच घेणार नाही, मी काहीच घेणार नाही.
बघूया बघूया. Let's see.
म्हणजे मी आता ब्लॉग मध्ये बोललो तर मला फॉलो करायला लागेल, सो मी ऑलरेडी बोलून ठेवते, मी काहीच घेणार नाही. अरे हे जाताना बघ ना, इकडे कुठे आलीस तू डायरेक्टली बिलिंग काउंटरला? काय घेणार आहे की नाही माहिती नाही, कधीशी फक्त बघते, घेत तर काहीच नाही. काय घेशील? घेते सर्व, घडी खराब करते आणि परत ठेवून पळून जाते.
हा आउटफिट खूप आवडला.
दुनियाभरचं सामान बघितलं आणि घेतलं काहीच नाही, काही म्हणजे काहीच नाही. दोन तीन मुश्किलने ते पण जबरदस्ती करून दिली आहे. तुला पहिला पहिला तुझी चप्पल वगैरे घेऊ दे मग.
आता तुला
चल चल लवकर, आता बंद होईल.
नको मला चप्पल.
घेणार नाही मी बोललो तर मी काहीच घेणार नाही, पण मला फ्लिपफ्लॉपची गरज आहे, तर मी सो फ्लिपफ्लॉप घेईन. अजून काहीच घेणार नाही, पक्का पक्का काहीच घेणार नाही.
आणि एक टी शर्ट, एक टी शर्ट नाही तर शर्ट काय तर.
टी शर्ट टी शर्ट भाई चप्पल ना रे ते
चल लवकर या.
जाम मोठी आहे. शॉपिंग मी मध्ये मी जसं बोललो तसं केलं, नाही तर मी कधी पण पैसे माझे जास्त संपवतो. हे तर मी घेऊ शकतो, एक परफ्यूम बिरफ्यूम हे तर घ्यायलाच लागेल मला,
हो, बघा ना.
म्हणून मी बोलवतो. बघ गेलं तेव्हा पूर्ण चालू होतं, आता सर्व बंद झालंय. ऍटलिस्ट काय फूड कोर्ट तर ऍटलिस्ट फूड कोर्ट तरी चालू असेल तर आता तिकडे बघू.
गेम.
गेम खेळायचे होते आपल्याला, झाला लेट, लेट झाला ना
ते बास्केटमध्ये बॉल टाकतात ना, ते टाकायचं होतं मला बॉल.
बास्केटमध्ये. ठीक आहे चल जाऊया.
काय जाऊया तर यार.
सोनी चल, अरे ये.
नको.
आम्ही आता कार्ड मध्ये बॅलन्स टाकलाय, पण लास्टचे पंधरा मिनिटं राहिले. सो पहिला मी हे गेम खेळतो. लहान लहानपणी खेळायचं होतं पण कधी भेटलं रे, आज खेळून बघूया.
First time.
नाही तर काय, तुला कुठचा भावला पाहिजे सांग.
भावला काय, मी लहान आहे.
अरे मी देतो ना तुला, खेळतो का ते?
हा घे ना रॅबिट.
हे घे पकड, हा पकड.
हे स्कॅन करायला नाही ना स्कॅन. हो.
एकदम खाली करावं लागेल ना. अजून पुढे घ्या, या पुढे पुढे, या साईडला थोडं पुढे अजून, बस.
अरे त्याने पकडलाच नाही. तुझे एवढं. अरे नाही, तो पकडतच नाही.
सर, मला बास्केटबॉल खेळायचं आहे.
ओ हो हो ओ आई, ओ टाइम अप. परत एकदा, परत एकदा.
तुम्ही आता खेळा.
आता मी आता माझी टाइम, आता माझी time. I don't you won eight tickets, you won eight ticket.
लवकर लवकर. ओ ओ, सही सही यार. ओ कडक.
हो, आता तुझा, आता राऊंड तुझा आहे, तुझा राऊंड आता. सही आहे दटाली. Last round. सोनीपेक्षा जास्त मी खेळतोय, त्यानंतर बॉक्सिंग खेळतो.
कोणती पण याच्यात.
याच्यात
आणि ही पण चांगली वाटते ही, याच्यामध्ये क्लिअरिटी आहे. ओ ओ
फोर्टी सेव्हन रुपीज राहिले.
अय्या. शी.
चाललं लहान पोरांचं. सो आता नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ ना तेव्हा ध्रुव आणि अं, काव्याला पण घेऊन येऊ.
हा.
बघूया फुल मज्जा. आता आम्ही फूड कोर्ट मध्ये जाऊ, थोडं काही खाऊ आणि मग घरी जाऊ. केक कापू.
केक कापू.
ऑर्डर करते व्हेज
पनीर मध्ये नाही आहे.
आहे ना.
कुठे?
तुला काय पाहिजे तर बोल सर.
आई ग, झिंगी पाडवलाच माझा. Thank you.
Welcome.
Open it.
चालतं.
आता खातोय आम्ही.
म्हणून मी इकडे येत नाही, कारण इकडे पार्किंग कुठे ठेवतो ना नंतर गाडी मला आठवणच राहत. एवढ्या पार्किंगच्या लेवल आहेत, हे वेगळी विंग, तिकडे वेगळी वेगळी विंग. ह्याच्या आता गाडी कुठे ठेवली मी कसं समजणार आहे? म्हणून मी व्हिडिओ काढलेली, त्याच्यामध्ये लिहिले यू बी वन, पण इकडे सर्वीकडे बी वन बी वन आहे. यू बी वन कुठे आहे का माहिती. Happy birthday.
Photo काढलेला का केकचा?
सो टाइम झालाय बारा वीस आणि आताश आम्ही आलो घरी. एवढी तिने शॉपिंग केले, हे आता थोडं खायला आणले आणि अशा प्रकारे day spent well. So day spent well
Yes,
आणि परत एकदा happy birthday.
thank you. आता इथेच
So ठीक आहे, आता इकडेच आम्ही ब्लॉग एंड करतोय. सो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. आणि या व्हिडिओमध्ये पण सांगा ही <laughs> याच्यात चांगली दिसते का. <laughs> Bye.
bye bye, good night, thank you so much.